तुमच्या मनामध्ये सतत नकारात्मक विचार येत असतील, रात्रीची नीट झोप लागत नसेल, चुकीचे विचार जर अवतीभोवती नेहमी येत असतील, अनेक लोकांना मानसिक त्रास होत असतो. म्हणजे सतत भविष्याची म्हणा किंवा आणखी कोणती म्हणा काळजी सतत लागलेली असते. सतत नकारात्मक गोष्टी मनामध्ये येत असतात. रात्रीची नीट झोप लागत नाही, चैन पडत नाही, सतत चुकीच्या गोष्टी मनामध्ये येत असतात, सतत एक अनामिक अशी भीती वाटत असते. कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा रात्रीची झोप नीट लागत नाही. मग झोप न पूर्ण झाल्यामुळे दिवसभर चैन पडत नाही. अशा अनेक गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये अनेक वेळा घडत असतात. म्हणजे काही लोकांच्या बाबतीत अशा अनेक गोष्टी नक्कीच घडतात. गोष्टी असतात मनामध्ये आणि सांगायच्या असतात कुणाला तरी, पण नेमकं अवतीभोवती कुणी नसतं. आणि काही वेळा काय असतं की अवतीभोवती अनेक माणसं असतात, पण त्यांना आपल्या मनातील गोष्टी ऐकण्यासाठी अनेकदा वेळ नसतो किंवा आपल्या कुठल्याही गोष्टीशी त्यांना काहीही देणं घेणं नसतं. आणि बरोबरच आहे, आजकालच्या जगामध्ये खरं तर दुसऱ्यांसाठी कुणाकडेच वेळ नसतो. त्यामुळं काय होतं की अनेक वेळा जे अशी माणसं असतात ना, ते डिप्रेशनमध्ये जातात. सतत त्यांच्या मनामध्ये नैराश्य असतं, रात्र रात्र झोप येत नाही, सतत चुकीचे विचार मनामध्ये येत राहतात, अक्षरशः ती खंगून जातात, त्यांना जेवण गोड लागत नाही. अशा अनेक गोष्टी त्यांच्या बाबतीत घडत असतात. तर त्यांच्यासाठी मी एक मंत्र सांगणार आहे. त्या मंत्राचं जास्त नाही, फक्त एकवीस वेळा जरी तो रोज झोपण्याआधी जर मंत्र म्हणाला ना, तर बघा त्या मंत्रामुळं इतका म्हणजे चांगला प्रभाव होईल ना की त्या मंत्राच्या प्रभावानं नक्कीच नक्कीच शंभर टक्के फरक पडेल. पण काय आहे की तो मंत्र अगदी मनापासून म्हणायचा आहे. खरं तर तो मंत्र आपण जास्तीत जास्त कितीही वेळ म्हणू शकतो, पण काय आहे की आधीच जी माणसं नैराश्यानं ग्रासलेली असतात त्यांना अनेक वेळा जास्त वेळ म्हणता येत नाही, म्हणजे किंवा चैन लागत नाही किंवा मन एकाग्र होत नाही. आधीच म्हणजे ती माणसं मनातून खचून गेलेली असतात. मग अशा वेळी कुठलाही मंत्र वगैरे म्हणण्यासाठी त्यांना लक्ष लागत नाही. म्हणून मी तो मंत्र आहे तो तुम्हाला एकवीस वेळा फक्त म्हणण्यासाठी सांगितलेला आहे. सुरुवातीचे काही दिवस तुम्ही झोपण्याआधी तो मंत्र फक्त एकवीस वेळा जरी म्हणालात ना, तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या नैराश्यातून नक्की मुक्तता मिळेल.
पण मनाची एकाग्रता असायला हवी. बघा, तुम्ही म्हणण्याचा प्रयत्न करा. सुरुवातीला काय होईल की तुम्हाला नक्कीच मन लागणार नाही किंवा नकोसं वाटेल आणि म्हणूनच तुम्हाला फक्त एकवीस वेळा म्हणायचं आहे. तुम्ही नंतर नंतर तुम्ही स्वतःहूनच तो मंत्र म्हणण्याची वेळ वाढवाल, म्हणजे एक माळ किंवा त्याहीपेक्षा जास्त वेळा तुम्ही तो मंत्र म्हणाल, कारण तुम्हाला स्वतःला त्या मंत्राचा अनुभव आलेला असेल. तर मंत्र म्हणण्यासाठी तुम्हाला देवासमोर जाऊन बसण्याची काहीच गरज नाही. तुम्ही अगदी झोपण्याच्या ठिकाणी बेडवरती बसूनसुद्धा हा मंत्र म्हणू शकता. फक्त जपमाळ घ्यायची नाही, तुम्हाला फक्त एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. अतिशय प्रभावी मंत्र आहे. शंभर टक्के या मंत्रानं नक्कीच तुमचं नैराश्य दूर होईल. पण पण मंत्र म्हणून झाल्यानंतर लगेचच झोपायचं आहे. अनेक वेळा काय होतं की मंत्र म्हणून झाल्यानंतर मग तुम्ही पुन्हा मोबाईल वगैरे हातात घ्याल किंवा आणखी कुठल्या चुकीच्या ठिकाणी जाल किंवा चुकीचे विचार मनामध्ये आणाल, तर तसं करू नका. म्हणूनच झोपण्याआधी एकवीस वेळा मंत्र म्हणायचा आहे. तुमची जी काही मोबाईलची कामं किंवा इतर कामं असतील ती तुम्ही आधीच उरकून घ्या. पण एकदा मंत्र फक्त एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर लगेच झोपायचे आणि अशा पद्धतीनं तुम्हाला अगदी सहा महिन्यापर्यंत जरी मंत्र म्हणला ना बघा, तरी तुम्हाला नक्कीच असं वाटेल की त्या मंत्रामुळं, तो मंत्र कोणता आहे हे मी सांगतेच, पण मंत्राचा प्रभाव इतका मोठा आहे ना की तुम्ही तुम्ही जर आठवलं ना ती की मंत्र म्हणल्यानंतर तुमच्या आयुष्यात इतका विलक्षण बदल होईल की तुम्हाला स्वतःलाही कळणार नाही, इतका चमत्कारिक बदल होईल. त्यामुळं त्या मंत्राचा प्रभाव अतिशय जास्त प्रमाणात प्रत्येकांच्या आयुष्यावर होतो. अतिशय प्रभावी मंत्र आहे तो. फक्त एकवीस वेळा म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे तर तो दत्तगुरूंचा एक अतिशय प्रभावी मंत्र आहे. तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा मंत्र आहे तो. फक्त रात्री रोज झोपण्याच्या आधी न चुकता एकवीस वेळा म्हणायचा आहे. बघा, अतिशय सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यामध्ये होईल नक्कीच. हा तुम्हाला अनेक अनुभवानंतर किंवा अनेक गोष्टींचा अनेक गोष्टी करूनही जर तुम्हाला अनुभव आला नसेल तर हा प्रयत्न एकदा करून नक्कीच बघा, नक्कीच फरक पडेल.